आणि स्त्रियांना शिकू नये असंही एका प्रश्नामध्ये आलेलं आहे. तर बघा तुम्ही अशी जाणून बुजून शिकवणूक केल्यामुळे बहुजन अजूनही अज्ञानी राहिला, नाना प्रकारच्या पूजा करीत राहिले, त्या ज्यानं कधीही कल्याण होत नाही, कधीही मंगल होत नाही. अशा प्रकारच्या पूजा लावल्यामुळं लोक आज खरं काय आहे, सत्य काय आहे, सत्यापर्यंत पोहोचत नाहीत. सत्यापर्यंत पोहोचणं अतिशय गरजेचं आहे. म्हणून इथे कोणत्याही प्रकारचा ईश्वर, परमेश्वर, देव, महादेव किंवा कोणताही आत्मा, परमात्मा, महात्मा असं कोणीही तुमचं कल्याण करणार नाही. तुमचं कल्याण तुम्हाला स्वतःला करावं लागेल आणि ते परिश्रमानं, कष्टानं, मेहनतीनं. आणि म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या विज्ञान युगामध्ये प्रत्येकाने शिक्षण घेतलं पाहिजे. शिक्षण घेतल्याच्या नंतरच त्यांना ज्ञान काय आहे ते कळेल. ज्ञान वाचन केल्यामुळे कुठं काय लिहिलंय, कशामुळे लिहिलंय, का लिहिलंय हे सगळं कळू लागेल. आणि हे कळाल्याच्या नंतरच मनुष्य सुज्ञ होऊन सत्य काय आणि असत्य काय त्याला कळू लागेल. सत्य असत्याची फरक जर मनुष्य करू लागला तर त्याला आपण मनुष्य कसे बाकीच्या सत्वापेक्षा श्रेष्ठ आहोत, उच्च आहोत हे त्याला कळू लागेल. आणि म्हणून ते कधी उंदराची पूजा करायला झटणार नाही. अरे हे माझ्यापेक्षा हीन प्राणी आहे, उंदराची पूजा करून माझं कसं कल्याण होईल? तू कधीच आपला एक रुपया सुद्धा खर्च करणार नाही. कोणत्या एखाद्या म्हशीची, गाईची पूजा, बैलाची पूजा करायला कधीच आपला पैसा खर्च करणार नाही किंवा कोणत्या एखाद्या गाईला माय म्हणणार नाही. पहा तुम्ही गाईला माय म्हणा, बैलाला बाप म्हणा, अशा प्रकारची शिकवण इकडं. गाईला माय म्हणल्यानं तुमचं कधी कल्याण होणार नाही, बापाला बा बैलाला बाप म्हणल्यानं कधी कल्याण होणार नाही. तुम्हाला सत्यापर्यंत पोहोचावं लागेल. आणि सत्य हे फक्त भगवान बुद्धांनी जाहीररित्या जगाला सांगितलेलं आहे. आणि म्हणून आपण आशया मी याच्यासाठी हे सांगत आहोत की हे सर्व जेव्हा जाणीवपूर्वक अशा प्रकारच्या कार्यक्रमाचं आपण आयोजन करतो, आपल्या इथं असणाऱ्या छोट्या मोठ्या कार्यक्रमाला छोट्याशा एखाद्या कारणाला मोठं करून असं जे काही आयोजन करतो तेव्हाच आपल्याला या गोष्टी माहीत होतात, कळतात. माहीत जरी असलं ते आपल्याला फार उशीर लागतो हे अंमलात आणण्यासाठी. अजूनही तुमच्यापैकी कित्येक जणी सगळे लोक करतायत ना, माय आपण गेलं पाहिजे गणपतीच्या आरतीला, काय व्हायलंय बुद्धांचे अनुयायी असणारे. आपण आता म्हणत नाही, बुद्धाने दोन हजार पाचशे वर्षापूर्वी हे जाहीर सांगितलं, मनुष्यानो पूजाच पूजनीयानंग एतंग मंगलमुत्तमं. पूजेचं योग्य ठिकाण कोणतं आहे, पूजेच्या पात्रतेचं योग्य कोण आहे, पण पूजाच पूजनीयानंग एतंग मंगलमुत्तमं. जे पूजेच्या योग्यतेचे आहेत त्यांची पूजा जरूर केली पाहिजे. कोण पूजेचे? ज्यांनी आपल्यापेक्षा अधिक शील धारण केले, गुण धारण केलेले आहेत. जसं देव आणि मनुष्यांचे शास्ता तथागत भगवान बुद्ध ज्यांचे असीम अशा प्रकारचे नवगुण अनंत प्रमाणामध्ये ते नवगुण आहेत, ते कोणत्याही सामान्य माणसाकडे ते गुण नाहीत. बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं उदाहरण घ्या, त्यांनी असीम अशा प्रकारे हे सगळ्या प्रकारच्या विद्या अवगत करून हे सुंदररित्या गुण धारण केलेले आहेत, म्हणून त्यांची पूजा पूजाच पूजनीयानं एतं मंगल म्हणतो. पूजेच्या योग्यतेचे असतील त्यांची पूजा करायला आपण शिकलं पाहिजे. पूजेचं महत्त्व आपण जाणून घेतलं पाहिजे. आणि म्हणून आपण जे कार्यक्रमाचा उद्देश लोणे परिवारांच्या मध्ये सुपुत्र तन्मयचा जन्मदिवस साजरा करत असताना आपण या ठिकाणी सर्व महिला मंडळ उपासक उपासिका उपस्थित आहेत. मी याच्यासाठी बोलत आहोत, आधी आपल्याला कळायला पाहिजे सत्य काय असत्य काय, याच्यासाठी मी मुद्दामून हे बोलत आहोत, हे सांगत आहोत, कारण आपल्याला सत्य असत्य जर कळालं नाही तर आपणही प्रवाहाच्या सोबत वाहत जाल. प्रवाह तुम्हाला माहित आहे, प्रवाह म्हणजे प्रवाहाच्या दिशेनं एक तुम्हाला जसं मी थोडक्यात सांगतो, जर एखादा प्रवाह नदीचा प्रवाह जर वाहत असेल तर त्या नदीच्या प्रवाहामध्ये दगडही गडगड गडगड वाहत जातात, त्याला कोणत्याही प्रकारचं काही जर नसलं दगड सुद्धा वाहत जातात. म्हणून आता जो काही प्रवाह आहे चालू, त्या प्रवाहामध्ये तुम्ही जर वाहत जाल तर तुम्ही मनुष्य म्हणून जन्माला ते काही त्याचा उपयोग होणार नाही, हित होणार नाही. आणि म्हणून प्रवाहाच्या विरुद्ध चालणं हे भगवान तथागत सम्यक संबुद्धांची संपूर्ण शिकवण जी आहे ते सध्या प्रचलित असणारा जो प्रवाह आहे त्याच्या विरुद्धची शिकवण आहे. आणि म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ती शिकवण अंगीकारली. जगाला जाहीरपणे जग जाहीर या देशामध्ये मोठं अशा प्रकारचं धर्मांतर करून जाहीर बावीस प्रतिज्ञा स्वतः स्वीकारल्या आणि आपल्या अनुयायाला बावीस प्रतिज्ञा दिल्या. हे सगळ्या बावीस प्रतिज्ञा ज्या आहेत या प्रवाहाच्या विरुद्धच्या आहेत. जो प्रवाह चालू आहे आता सध्या, ज्या प्रवाहामुळे जे काही आता सध्या चालू आहे त्याला रोखण्यासाठी, थांबण्यासाठी हे सर्व बावीस प्रतिज्ञा अतिशय महत्त्वाच्या आहेत. बुद्धांनी शिकवणूक दिलेली. हा खरा सांगायचं म्हणजे आनंदोत्सव आहे. याच्यामध्ये प्रवचन ऐकण्याचं गांभीर्य फार कमी जणांना असते. प्रवचन ऐकणं, बुद्धांचं वचन ऐकणं आणि हे आपल्या कल्याणासाठी आहे. भगवान तथागत सम्यक संबुद्धाने हे संपूर्ण जे काही धम्म सांगितलेलं आहे मनुष्यांच्या कल्याणासाठी आहे.
ते आनंद उत्सव असल्यामुळे आपण पाहतो बऱ्याचशा जणांना एक थोड्या कालावधीसाठी या आनंदाचा या आनंद उत्सवामध्ये सहभागी होऊन आनंदित होऊन केला पाहिजे. नक्कीच मित्र, चांगलीच गोष्ट, आनंद उत्सव केला पाहिजे. त्याच्याबरोबर आपली धार्मिकताही जोपासली पाहिजे, तेही महत्त्वाचं आहे. आनंद उत्सवाबरोबर जर आपण धार्मिकता जोपासणार ना, नुसते आनंद उत्सव कराल तर आनंद उत्सव शेवटी आपल्याला अधोगतीकडे घेऊन जाणारे असतात. आनंद उत्सवामध्ये तुम्हाला सांगतो का नेतात आनंद उत्सव. जेव्हा जेव्हा अधिक आनंद होतात, चार चौघ चार मित्र मिळतात, तेव्हा ते अधिक आनंद झाला म्हणतात, चला एखाद्या बारवर जातात. जन्मदिवसाच्या दिवशी अनेक लोक बारवर जाऊन पार्ट्या करतात, परंतु आज इथे लोणे परिवाराने तशा प्रकारचं काही न करता एवढ्या मोठ्या भिक्खू संघाला बोलवून भोजनदान, चिवरदान, परिष्कारदान आदी दान देऊन खऱ्या अर्थाने ते सुंदर अशा प्रकारचा कार्यक्रम करत आहेत तन्मनच्या तन्मयच्या जन्मदिनाच्या निमित्ताने. आपण त्या निमित्ताने आपण कारण आहे म्हणून थोडंसं ऐकायला आलेलं आहात. वास्तविक पाहता सगळ्यांनाच कामं आहेत, रिकामं कोणी नाही. तुम्हाला तुम्ही या कार्यक्रमाला आलेत, आम्हाला बी कामं आहेत, सगळ्यालाच कामं आहेत. तेव्हा अधिकचा वेळ घेणं उचित नाही. बऱ्याचशा जणाला वाटत असेल काय मग आपण जरासं तन्मयला आलं आणि हॅपी बर्थडे केलं आणि जरासं बोललं निघून गेलं तर हे काय लावलंय, असंही कोणाला वाटत असेल. परंतु इथे बोलले पाहिजे, थोडंसं समजले पाहिजे, काही कळाले पाहिजे. कारण बुद्धांचं धम्म का श्रेष्ठ आहे? बुद्धांच्या धम्मामुळं जगामध्ये आज पाश्चात्य देशातले लोक, वेस्टर्न कंट्रीचे लोक आज बुद्धांच्या धम्माला का स्वीकारू लागलेले आहेत? नाना प्रकारचे कुटाणे करून करून थकले ते लोक. त्यांचा जगातला एकही कुटाणा राहिला असेल राहिलेला नसेल त्या लोकांनी केला असेल असं. प्रत्येक कुटाणे करून ती थकले लोक आणि बुद्धांच्या धम्माला स्वीकारू लागले. आज बुद्धांचा धम्म त्यांना श्रेष्ठ वाटू लागलाय. आजच्या या या युगामध्ये, विज्ञान युगामध्ये आज जेव्हा दोन हजार पाचशे वर्षापूर्वी भगवान बुद्धांनी जशी शिकवणूक दिली तेव्हा जेवढी सत्य लोकांना वाटत होती तेवढीच आजही सत्य वाटू लागले. म्हणून सगळे वेस्टर्न कंट्रीचे लोक आज बुद्धांचा धम्म स्वीकारू लागलेले आहेत. नाना प्रकारे कोणत्या पूजा केल्या, कोणत्या अर्चा केल्या, काय करायचे ते केले, रात्रंदिवस समुद्राच्या करानं बिन कपड्याची फिरले राहिले. काय मी तर म्हणाल जगातला एकही कुटाणा केला असेल असं नसेल पाश्चात्य देशातल्या लोकांनी. आता ते सगळे सुंदररित्या बुद्धाच्या धम्माकडे वळाले. बुद्धांचा धम्मच जगामध्ये श्रेष्ठ आहे आणि म्हणून आपण तर बुद्धांच्या धम्माचे अनुयायी म्हणून घेतो स्वतःला. इतके दिवस झाला आपण बुद्धांच्या धम्मामध्ये अनुस वावरतो. आम्ही बौद्ध आहोत, आम्ही बौद्ध आहोत. बौद्ध असणाऱ्या लोकांनी एक लक्षात ठेवा, कोणत्याही प्रकारे आपला एक सुद्धा रुपया अंधश्रद्धेमध्ये वाया घालता कामा नये. एक सुद्धा रुपया आपला कुठे वायफळ वाया घालता कामा नये. एका एका रुपयात सुद्धा महत्व आहे. एक एक रुपयात सुद्धा जर धम्माच्या कार्याला लागला, हा धम्म लोककल्याणासाठी, लोकालोकांच्या हितासाठी, मंगलासाठी, अशा प्रकारच्या प्रचारासाठी आपला छोटासा थोडासा जरी पैसा लागला ते सत्कर्मी लागणार आहे. सत आणि म्हणून आपल्या सर्वांच्या हिताची गोष्ट आहे. उदाहरणामध्ये तुम्हाला एक छोटंसं उदाहरण सांगतो.
एखाद्या भिक्खू संघाला धम्माचा प्रचार करायचा असेल, कुटी बांधायची असेल किंवा विहार बांधायचा असेल, लोककल्याणासाठी जे कार्य करायचं असेल, तुम्ही एखादा जर रुपया दान दिला तर त्याचं भविष्यामध्ये तुमच्या एका रुपयाचं सुद्धा मूल्य आहे. अंधश्रद्धेमध्ये आज पाहतो प्रचंड प्रमाणामध्ये इथे जे काही स-, इथे चालणाऱ्या रीतिरिवाजानुसार जो काही कार्यक्रम चालतात, मोठा पैसा खर्च होतो आणि ते वारंवार दरवर्षी पाण्यात फेकलं जाते, पुन्हा काढलं जाते, अशा प्रकारे वायफळ पैसा खर्च जातो. पुन्हा दुसऱ्या दिवशी जेसीबीने जिकडं तिकडं नदीचं पाणी खराब होऊ नये म्हणून जेसीबीने काढून चुरा करावं लागते, कुठून गर-, खड्ड्यात पुरावं लागते. हे सगळा जो काही चाललेला आहे प्रवाहाच्या विरुद्ध राहणं म्हणजे भगवान बुद्धांचा धम्म स्वीकारणं. ज्याला ज्याला बुद्धांचा धम्म कळू लागला खऱ्या अर्थाने त्यांचं मंगल हित होत आहे. आता खरा वेळ होत आहे. लोणे बाबांना जे टाइम सांगितलेलं सगळे पाहुणे मंडळीला ते आता सगळे येऊ लागलेले आहेत. तेव्हा याच्यापेक्षा जर अधिक जर पाहुणे मंडळी येऊ लागले तर बसण्यासाठी थोडीशी अडचण होईल. म्हणून आता प्रमुख जे आता तन्मयच्या जन्मदिवसाच्या निमित्तानं आलेले आहेत, शुभेच्छा देतील, दोन शब्द त्यांना बोलतील. काही खाण्याचे नियोजन केलं का यांचं? बघा का आहे सांगा की. हा, खाण्याचं नियोजन केलं, दोन घास खातील, बोलतील एकमेकाला आणि जातील. त्याच्यासाठी आपण बाकीचा वेळ देऊया, तो अधिकचा वेळ घेणार नाही. सुंदररित्या लोणे परिवाराने आजच्या या प्रसंगी भिक्खू संघाला बोलावून भोजनदान, चिवरदान आदी दान देऊन कुशल कर्म करत आहेत. तेव्हा आशीर्वाद देऊन आपण हा पूजेचा कार्यक्रम या ठिकाणी थांबूया. या सर्व कुशल कर्माच्या बलाने तन्मयला आयु, आरोग्य, सुख आणि बल लाभो अशा प्रकारची मंगलकामना करूया. आणि हे दिल्याच्या नंतर आशीर्वाद, हे दिल्याच्या नंतर हे दिल्याच्या नंतर आशीर्वाद देऊ. या या बाबा पुढे या. ये तन्मय चाल, ये ये. अरे तू झोपू लागला, चल. हम्म, त्याला हात लावू द्या, थांब पडल ते, झोपत आहे. ठेवा एक एक प्लेट मध्ये ठेवा. चला या बाबा तुम्ही समोर या. हा त्याच्याच ठेवा, त्याच्याच ठेवा, ठेवा एक एक परिष्कार आणि काय काय ठेवले ते. नाही आहे का, ही आहे ना बाबा, ही प्लेट आहे त्याच्यावर ठेवा ती वर. हा ठेवा, फळ आहे वाट्यात ठेवा. चल चल, हो चल. एक खाली आहे, आहे एक खाली, खाली आहे एक परिष्कार. नाही परिष्कार आहे एक खाली, नाही नाही परिष्कार एक खाली आहे ना, बघा आहे ना. हा थांबा, हा चालते, चालते ठेवा ते, काढा बरं, ठेवा त्याच्या साईडला. नाही तशी प्लेट घ्या, घ्या तशी प्लेट घ्या, घ्या तशी प्लेट आणा, धरा ना, धरा धरा, त्याच्यावर त्याच्यावर ठेवा म्हणलं, हे चिवर त्याच्यावर ठेवून द्या. हा तसं करा.
म्हणजे एकच गरज असं म्हणजे तसं धरा, ते बाजूला ठेवा. चला या, चल तन्मय हात लावा, त्याच्यावर वर ठेवा, असं असं, आणि हे बी त्याच्यावर ठेवा. चला द्या, समोर करा, समोर करा, फोटो काढा. चला या बाबा, बाबा या इकडून या, समोर या, या बाबा अलीकडे तुम्ही या, तन्मय इकडून या. हा द्या, हा म्हणा म्हणा. दुसरे मुलींनो या, चला, हे मुलींनो या, उठा तुम्ही दोघी, चला. नाही मुली आल्यात, मुली आल्यात, मुली आल्यात, तुकून तुकून या, त्यात त्यात बनतेना धरा, या बाबा या तुम्ही अलीकडे या, हा धरा धरा, हात लावा. चला म्हणा सर्वांनी म्हणा. इमं भिक्खं चीवरं दानं सपरिखारं भिक्खु संघस्स देमं पूजेमं इदं मे दानं निब्बानस्स पच्चयो होतु सबसत्थानं समं लभन्तु. दुतियंपि ततियंपि साधु साधु साधु. दानं ददन्तु सद्धाय शीलं रक्षन्तु सर्वदा भावनाभिरता होन्तु गच्छन्तु देवतागता. सब्बे बुद्धा बलपत्ता पच्चेकानं च यं बलं अरहन्तानज्ज तेजेन रक्षं बन्दामि सभ्यसु. आकाशट्टा च भुम्मट्टा देवा नागा महिद्दिका पुण्यं तं अनुमोदित्वा चिरं रक्षन्तु बुद्धशासनं चिरं रक्षन्तु धम्मदेशनं चिरं रक्षन्तु त्वं परन्ति. साधु साधु साधु. ठेवा, करा, बसा, वंदन करा, आशीर्वाद ठेवा, खाली खाली ठेवा. हात जोडा सर्वांनी, सर्वांनी हात जोडा, हात असे छातीवर जोडा. सब्बीतियो विभजन्तु सब्बरोगो विनाशतु माते भवत्वन्तरायो सुखी दीघायुको भव. भवतु सब्बमङ्गलं रक्षन्तु सब्बदेवता सब्बबुद्धानुभावेन सदा सोत्थि भवन्तु ते. भवतु सब्बमङ्गलं रक्षन्तु सब्बदेवता सब्बधम्मानुभावेन सदा सोत्थि भवन्तु ते. भवतु सब्बमङ्गलं रक्षन्तु सब्बदेवता सब्बसङ्घानुभावेन सदा सोत्थि भवन्तु ते. अभिवादनशीलिस्स निच्चं बुद्धापचायिनो चत्तारो धम्मा वड्ढन्ति आयुवन्नो सुखं बलं ते. साधु साधु साधु. बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि. सर्वांचे मंगल हो, सर्वांचे मंगल हो, सर्वांचे.